SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
चिंचवड विधानसभा मतदारसंघात अनेक राजकीय घडामोडी घडत आहेत. या मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढविणारे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब भोईर यांना विविध सामाजिक संघटना व विविध संस्थेचे पदाधिकारी यांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. आता चिंचवड विधानसभा मतदारसंघात ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पक्षाचे चिंचवड विधानसभेचे अधिकृत उमेदवार आणि अपना वतन संघटनेचे अध्यक्ष सिद्दीक शेख यांनीही भाऊसाहेब भोईर यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे.
काय सांगाल भाई, आज आपण भाऊसाहेब भोईर यांना पाठिंबा दिलाय?
मी अपना वतन संघटनेच्या माध्यमातून मागील अनेक वर्षापासून सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न आहे. सर्व समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन मी अनेक कामे केलेली आहेत आणि माझ्या मागण्यांचं एक पत्र मी या ठिकाणी सोशल मीडियावरती टाकलेलं होतं. त्या मागण्यांची दखल घेऊन भाऊसाहेबांनी आमच्या सर्व मागण्यांचा विचार करून त्या मागण्या सोडवण्यासाठी आमच्यासोबत असल्याचं त्यांनी आश्वासित केलेलं आहे आणि एक चांगला चेहरा, एक सेक्युलर चेहरा म्हणून भाऊसाहेब भोईर यांना पाठिंबा दिलेला आहे.
अपना वतन संघटनेने आपल्याला पाठिंबा दिलाय.
नाही, त्यांना मी खूप मनापासून धन्यवाद देतो. कारण अशा चळवळीतली जी माणसं असतात ना, त्यांना संघटना काय असते, कार्यकर्त्याचं दुःख काय असतं, खरा कार्यकर्ता कोण असतो याची चांगली ओळख असते. कारण संघटना हे एक कार्यकर्ता घडवण्याचं एक प्रक्रिया करणारं एक यंत्रणा असते ती. आणि सिद्दीकी भाई हे मी ओळखतो त्यांना अनेक वर्षापासून सातत्यानं. पण त्यांच्या मागण्या पण अशा आहेत ना की म्हणजे समाजाप्रती असलेल्या ते सार्वजनिक मागण्या आहेत. म्हणजे जरी ते एका विशिष्ट समाजाचे जरी असले तरी त्या मागण्या ज्या आहेत त्या सगळ्या समाजासाठी मागण्या आहेत. त्यामुळं मला त्यांच्या मागण्याचं फार कौतुक वाटलं की ते एका विशिष्ट जाती धर्मासाठी ते काम करत नाही तर मानवतेसाठी काम करतात.
काय सांगाल, त्या मागण्या आपण पूर्ण करणार?
हो, मागण्या कशा आहेत की त्यांनाही माहिती आहे कोणत्या मागण्या पूर्ण होणार आहेत, कोणत्या थोडा अडचण येऊ शकते. पण अडचणीवर मात करणं हेच नेत्यांचं काम असतं. ज्या अडचणीवर निश्चितपणे मी मात करून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करेन.
आपण आता मतदारसंघात फिरताय, काय वाटतं किती मताधिक्य निवडून येतात आपण?
मताधिक्यपेक्षा मी निवडून येईल एवढंच मला माहिती राहील. किती मताने येईल, कारण का निवडणूक मी अपक्ष आहे, अंडर करंट वोटिंग आहे माझं सगळं, ते दिसेल तुम्हाला मतपेटीत त्याचं रूपांतर दिसेल.
मतदारांचा प्रतिसाद किती आहे?
हो, प्रचंड. तो रॅलीच्या माध्यमातून काल तर हजारो लोक माझ्या पाठीमागे येत होते आणि स्वतः माझं पेड लोक नाही आहेत, ही सगळी उत्स्फूर्तपणे लोक सहभागी होत आहेत.
धन्यवाद.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.